नमस्कार, Madhupraveens kitchen आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी माधवी. आज मी तुम्हाला आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे साधारण आपल्या सांगली कोल्हापूर या बेल्टमध्ये ह्या भागातली ही कांदा लसूण मिक्स केलेली चटणी कशी करायची, वर्षभरासाठीचं तिखट कसं करायचं ते आज दाखवणार आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं ही चटणी बनवण्याची पद्धत आहे. सोलापूरकडे गेलात तर खूप झणझणीत अशी ही चटणी असते. त्याच्यामध्ये मिरच्यांचं प्रमाण जे असतं ते वेगवेगळं असतं, मसाले वेगळ्या प्रमाणामध्ये वापरले जातात. बऱ्याचदा गृहिणींना काय होतं की ज्या जॉब करणाऱ्या आहेत त्यांना मिरची आणणं, त्याची देठं काढणं, ती वाळवणं हे सगळा प्रकार त्यांना जमत नाही, वेळ नसतो तेवढा. तर त्यांच्यासाठी मिरची पूड आणून घरच्या घरी हा कांदा लसूण मिसळलेलं हे तिखट कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे, मिरची पूड कुठली लागणार आहे, मसाले कुठले लागणार आहेत आणि हे कांदा लसणाचं प्रमाण त्याच्यामध्ये किती घालायचं आहे, तर हे सगळं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. थोडासा मोठा होईल व्हिडिओ. मी इथं बॅडगी मिरची पूड घेतलेली आहे, ही चार मिनारची आहे. तुम्हाला जे तुमच्या लोकल मार्केटमध्ये जी अवेलेबल होईल ती घेतली तरी चालेल, हीच घेतली पाहिजे असं नाही, पण मी ही चार मिनारची वापरते. तर ही बॅडगी मिरचीची पूड जी आहे ती पुन्हा स्पेशल म्हणून येते आणि गुंटूर मिरचीची पूड जी येते ती इथं हॉटेल स्पेशल म्हणून येते चार मिनारची. मी ही वापरते, तुम्हाला जी तुमच्या ठिकाणी अवेलेबल होईल ती तुम्ही वापरा. हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, फक्त मी जे वापरते ते मी तुम्हाला सांगितलं. तर आपल्याकडे दोन किलो मिरची पूड, एक किलो बॅडगी आणि एक किलो गुंटूर. आता ह्या तिखटासाठी आपण मसाले कुठले कुठले वापरायचे ते बघूया. इथं मी अर्धा किलो इंदोरी धणे घेतलेत, तर ह्याला वास खूप छान असतो या इंदोरी धन्याला, त्यामुळं नेहमी हेच वापरा. पाव किलो जिरा, अर्धा किलो मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते मी खिसून घेतलेलं आहे आणि काळ्या पाठीचंच खोबरं मी घेतलेलं आहे, कारण त्याला चव चांगली असते. त्यामुळं हे तिखट करत असताना काळ्या पाठीचंच तिखट गोटा खोबरं जे असतं ते वापरायचं. तर मसाले कुठले कुठले लागणार आहेत आपण बघूया. इथं मी वीस ग्रॅम मसाला वेलची घेतली आहे, वीस ग्रॅम रामपत्री जायपत्री वीस ग्रॅम आहे, वीस ग्रॅम दालचिनी आहे, वीस ग्रॅम स्टारफूल आहे, वीस ग्रॅम लवंग, वीस ग्रॅम शहाजिरे, वीस ग्रॅम तिरफळ आहे, त्रिफळा नव्हे हे तिरफळ म्हणून मिळतं मसाल्यासाठी, हे वीस ग्रॅम मिरे, वीस ग्रॅम नाकेश्वर, पाव किलो मी इथं तीळ घेतलेत, पांढरे तीळ, आणि चाळीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे. हे तमालपत्र वीस ग्रॅम आहे, दगडफूल वीस ग्रॅम आहे, वीस ग्रॅम इथं मी सुंठ घेतलेली आहे, वीस ग्रॅम खडा हिंग आणि वीस ग्रॅम इथं हळकुंड घेतले. एक किलो कांदा, पाव किलो लसूण घेतलाय सोलून आणि दीडशे ग्रॅम आलं घेतलेलं आहे. आल्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे, त्याचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे. आणि साधारणपणे एक किलो मी इथं मीठ घेतलेलं आहे. आपण हे मीठ थोडंसं पिशवीमधून काढलं की थोडंसं ओलसर दिसलं तर हे आपण उन्हामध्ये थोडंसं वाळवून घ्यायचं आहे, म्हणजे ते कोरडं होतं, कारण हे तिखट आपण वर्षभरासाठी वापरणार आहोत, त्यामुळं याच्यामध्ये मॉइश्चर राहून द्यायचं नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा शिजवून घेणार आहोत, कारण ह्याला वेळ लागतो. आपण तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालणार आहे. मीठ घातलं की कांदा थोडासा लवकर शिजतो. बघा, ह्याच्यातला बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी झाला. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर टोटल सगळं ह्याच्यासाठी मी किती तेल वापरणार आहे ते मी शेवटी सांगते. कांदा इथं शिजवून घ्यायला मी थोडंसं जास्त तेल वापरते, कारण आपण चटणीला वेगळं काही तेल वापरणार नाही पुढं. साधारणपणे मी इथं दीडशे एम एल घातले आता तेल. कांदा भाजत असताना नेहमी लक्षात ठेवा की जाडबुडाची कढई घ्या. गॅसवरती कढई ठेवली आहे, याच्यामध्ये आपण आता मसाले भाजून घेणार आहोत सगळे. तर पहिल्यांदा सगळ्यात मी धने भाजून घेणार आहे. तर धने आता अर्धा किलो आहेत, तर मला दोन लॉटमध्ये भाजावे लागणार आहेत. कढईचा साईज किती आहे तुमच्या त्याच्यावरती किती लॉट्समध्ये भाजायचं ते ठरवा. हे मी इंदोरी धने वापरले, देशी धनेही असतात, पण देशी धन्यांपेक्षा या इंदोरी धन्यांना वास खूप चांगला असतो. तर या साईडला आपण जो कांदा ठेवलेला आहे शिजायला, तर हा मध्ये मध्ये हलवत राहायचं. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे, एक पाच पाच मिनिटाच्या अंतराने तुम्ही असं हलवलं तरी चालतं, म्हणजे कांदा खाली करपत नाही. बघा, धने मी मीडियम फ्लेमवरतीच भाजून घेते, थोडासा रंग बदलायला लागलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मार्केटमधून हे धने आणता तर पहिल्यांदा निवडून स्वच्छ करून घ्या, किंवा मग निवडक जिथं किराणा मिळतो मिळतो तिथूनच तुम्ही धने आणलेत तर मग तुम्हाला ते निवडायची गरज नाही पडणार. बघा, धन्यांचा तर छान वास सुटलाय आणि वासावरूनच ओळखतात धणे भाजलेत की नाही चांगले. झालेले आहेत धने भाजून, मी काढून घेते आणि दुसरा लॉट असंच भाजून घेते. करपला की कांदा खाली चिकटतो, करपून द्यायचा नाही. तर जिरे भाजून घेऊया आपण. बघा, जिरे पण आपले भाजून होत आले. बघा, थोडासा रंग बदलला की ओळखायचं की भाजलेले आहेत आणि वासही छान सुटतो. आता हे जे धणे घेतलेत मी त्याच्यावरती ते जिरे मी ओतलेले आहेत. या कांद्यामध्ये पुन्हा मी तेल थोडंसं वाढवलेलं आहे, तर हे तेलामध्येच आपण शिजवून घ्यायचं, पण तळून नाही घेतलेला कांदा. तुमच्या लक्षात येतंय का बघा, कांदा आपण जसा बिर्याणीला वगैरे बिलिस्ता करतात त्या टाईपमध्ये आपण तळलेला नाही, तो शिजवून घ्यायचा आहे, आपल्याला कडक करायचा नाही आहे कांदा. नंतर मी शहाजिरे घेतले, ते भाजून घेऊया आपण.
बघा चटचट आवाज येतोय. मीडियम फ्लेमवरच मी भाजून घेतले. झालेत आता मी हे हेही मी याच धने आणि जिऱ्यामध्ये मिक्स करते. त्याच्यानंतर मी तीळ भाजून घेणार आहे. बघा तीळ भाजून झालेत आपले. हे मी वेगळ्या एका ताटामध्ये काढून घेते आहे. मी हे धन्या आणि जिऱ्यामध्ये मिक्स केलेलं नाही आहे. खसखस खसखस खूप बारीक असते, त्यामुळं तिला भाजायला फारसा वेळ लागत नाही. चटचटण्याचा आवाज थांबला की ओळखायचं की भाजून झालेली आहे, रंगही बदलला आहे. आणि या तिळाच्या ह्याच्यामध्येच मी हे खसखस पण भाजलेली घालून घेतली आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं हे अर्धा किलो आहे, मला दोन लॉटमध्ये भाजावं लागणार आहे. हे आपण बदामी कलरवर भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं आहे तरीसुद्धा हे भाजून घ्यायचं. बघा आपलं खोबरंही भाजून झालंय, अगदी बदामी रंगावरती छान भाजलंय. बघा इथं मी धने जिरे आणि शहा जिरे भाजलेले एकत्र काढलेले आहेत. खोबरं वेगळं काढलेलं आहे भाजलेलं आणि तीळ आणि खसखस वेगळी काढली. म्हणजे सिक्वेन्शियली आपण नंतर हे बारीक करून घेणार आहोत, म्हणून हे सगळे जिन्नस मी वेगळे वेगळे ठेवले. याच कढईमध्ये आपण आता मसाले तळून घेऊया. एक साधारणपणे मी शंभर एम एल घातलं तेल याच्यामध्ये. आता लवंगा तळून घेणार आहे. लवंगा तळताना काळजी घ्यायची, लवंगा उडण्याची शक्यता असते, त्यामुळे वरती असं एखादं झाकण वगैरे धरायचं, असं ढालीसारखं, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती लवंगा उडणार नाही. बघा किती छान फुलल्यात लवंगा. मसाले तळताना या मसाल्यांचा इतका घमघमाट सुटतो. वर्षभरासाठीची चटणी सुरू आहे किंवा एखादा मसाला करायचा सुरू आहे हे लगेच आपल्या शेजाऱ्यांनाही कळतं. दालचिनी, दालचिनीचा थोडासा तळून झाला की रंग बदलतो. ते निथळून घ्यायचं आणि मग काढायचे, म्हणजे आपण मिक्सरवरती बारीक करणार आहे तेव्हा ते चांगलं बारीक होतं. मसाला वेलची बघा फुलल्यात चांगलं आहे. आता हे मसाले मी एका वेगळ्या ताटामध्ये काढलेले आहेत. स्टार फूल, या स्टार फुलाचा शेप किती छान असतो बघा, मस्त दिसतं अगदी. दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर घालूया मिरे. मिरेसुद्धा थोडेसे उडण्याची शक्यता असते वरती, त्यामुळे थोडं तयारीत राहायचं. बघा झालेले आहेत तळून. नाकेश्वर बघा किती जोरात उडतंय, आपल्या चेहऱ्यावरती उडेल म्हणून आपण सावधपणे तळायचं हे. हे जे सगळे मसाले आहेत हे एकदम चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, कारण वर्षभराचं असतं ते तिखट करतो, त्यामुळे इथं मात्र अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. तिरफळ, हिंग जे घेतला होता मी खडा, तर त्या खड्यांचे मी बारीक तुकडे करून घेतलेत, म्हणजे आतपर्यंत ते चांगले तळले जातात. बघा हिंग कसा फुललाय छान. त्यानंतर आपण सुंठ घेतली आहे, सुंठीचे पण मी बारीक तुकडे करून घेतलेत. सुंठ चटकन तळली जाते. इथं मी हळकुंडही बारीक करून घेतलेले आहेत तुकडे. हे मिसळलेलं जे तिखट असतं, कांदा लसूण मिसळलेलं, हे करायला आपला एक दिवस तरी जातोच, त्यामुळे सुट्टी दिवशी वेळ काढून करण्याचंच काम आहे हे. पण जे तिखट आपल्याला वर्षभर लागतं भाजी आमटीमध्ये घालायला, त्याच्यासाठी एक दिवस द्यायला काय हरकत आहे. आणि अशी ही वर्षभराची चटणी करायला खूप मजा येते, कारण घरात सगळे असे छान मसाल्यांचे वास घुमत असतात. की आपण घरी केलेल्याची चवच वेगळी असते. बघा हळकुंडही फुललीच चांगली. आता याच तेलामध्ये मी दगडफूल घालून घेणार आहे. हे दगडफूल आणलं की अगोदर स्वच्छ करून घ्यायचं, हे फार वेळ नाही भाजायला लागत. सगळ्यात शेवटी आता ह्याच्यामध्ये तमालपत्र घालायचं. ह्याला काय फारसं तेल लागत नाही, अगदी थेंबभर मी तेल टाकते याच्यामध्ये. तेल न टाकता भाजलं तरी पण चालतं. बघा आपण कांदा ठेवलाय पहिल्यांदाच, तो आता होत आलाय. किती वेळ लागतोय बघा हा कांदा तळून घ्यायला, शिजवून घ्यायला. आता हा झालेला आहे, तर मी गॅस बंद करते. माझ्याकडून जायपत्री आणि रामपत्री तळायची विसरली होती. ही रामपत्री. हे सगळे आपले अस्सल भारतीय मसाले जे आहेत ते आपल्या सगळ्या रोजच्या जेवणातल्या सगळ्या पदार्थांना मस्त अशी टेस्ट देतात.
आता आपली तयारी तर सगळी झालेली आहे. आता मसाले हे तळून झालेले आहेत, खोबरं, धने, जिरे सगळं भाजून झाले आहे. आता हे सगळं पण थंड होऊ द्यायचं आहे, त्याशिवाय आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घेता येणार नाही आहे. आणि आपला कांदाही आत्ताच तळून झालेला आहे पूर्ण. तर कांदा तुम्हाला मी एकदा दाखवते पुन्हा. कांद्याचा रंग बघा. आता जवळजवळ ह्याला मी पाव किलो तेल घातलेलं. मी कांद्यातच घालते तेल, म्हणजे मग आपल्याला चटणीला वरून तेल कडवून घालावं लागत नाही. सगळी तयारी तर आपली झालेली आहे. मी तुम्हाला आणखी एकदा दाखवते. ती आणि खसखस आपण भाजून घेतलेली ती वेगळी ठेवली आहे. तळलेले जे मसाले आहेत ते वेगळ्या ताटात मी काढलेले आहेत. आणि इथं जिरे आणि धणे हे भाजलेलं खोबरं आणि तळलेला इथं कांदा आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे धणे आणि जिरे जे आहेत हे मी मिक्सरवरती वाटून घेणार आहे. हे मीठ मी उन्हामध्ये ठेवलं होतं, चांगलं कोरडं झालेलं आहे. जिरे थोडे थोडे घेऊन आपण बारीक करून घ्यायचं आहे. बघा चांगली पावडर झालेली आहे. ही आता आपण चाळून घ्यायची आहे. बघा याच्यावरती मोठं मोठं राहिलेलं आहे, ते मी पुन्हा या भांड्यामध्ये घालून घेते. या पद्धतीने मी आता सगळे धणे आणि जिरे मिक्सरवरती बारीक करून घेते. बघा ही धने जिरे पूड चाळून जे मोठा चाळ राहिलेला आहे तो आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यातच आता आपण हे तळलेले जे मसाले आहेत ते घालून घेणार आहे. बघा मसाले आपण बारीक करून घेतलेत, हे पण आपण चाळून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ जरी घातलं याच्याबरोबर तरी चालतं, मसाला चांगला बारीक होतो. तर शेवटचा जो चाळून चाळ उरलेला मसाल्याचा, जे आपण मसाले तळले होते त्याच्यात मी एक मू दीड मूठ मी मीठ घालून ही बारीक करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता हे कोरडंही झालं आहे, हेही आपण आता चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला थोडंसं पांढुरकं दिसणार आहे. थोडंसं हे हाताने सुट्टं करून घ्यायचं. मसाला आपण तेलात तळलेला असतो त्यामुळे थोडंसं हे ओलसर होतं, पण आपण मीठ घातलं की ती चांगली बा बारीक त्याची पावडर होऊन जाते. आता हा जो चाळ उरलेला आहे हा आता आपण असाच ठेवून टाकायचा आहे.
तर धने जिरे पूड आणि हा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा चांगला आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला गोडा मसाला कसा करायचा तेही दाखवलेलं आहे, बऱ्याच जणांनी केलेलं आहे आणि त्यांच्या प्रतिक्रियाही मला आलेल्या आहेत चांगला झाला म्हणून. आणि तुम्हाला माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. आता हा जो मसाला आहे तो पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फक्त एकजीव करून घेणार आहे. बघा कलरमधला फरक तुम्हाला जाणवत असेल. बघा सगळा मसाला आपण बारीक करून चाळून घेतलेला आहे आणि खसखस मी बारीक करून घेते. काय होतं, तीळ तीळ खोबरं वगैरे आपण त्या मसाल्यात नाही घालू शकत. तीळ खसखस आपण बारीक करून घेतली. आता खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. बघा खोबरंही किती छान बारीक झाले. या चटणीमध्ये खोबरं, तीळ, कांदा, लसूण असल्यामुळे आपल्याला वेगळा कुठलाच मसाला याच्यामध्ये वापरावा लागत नाही. तर आपण लसूण बारीक करून घेऊया. आता या लसणामध्ये आपण एक दोन मुठी मीठ घालायचं, म्हणजे हे चांगलं बारीक होतं. बघा लसूण किती छान बारीक झालं आहे. आता हे ओले मसाले आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा आपण लसूण मीठ घालून बारीक करून घेतला, तसंच मी आलं आणि कांदासुद्धा आपण तळलेला जो होता तो सुद्धा मीठ घालून मी वाटून घेतलेला आहे. आता आपण सगळं जे तिखट आहे ते आता आपण सगळं मिक्स करायला घेणार आहे. तर मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये ही चटणी मिक्स करणार आहे सगळी. ही चार मिनारची हॉटेल स्पेशल येते ती गुंटूर चिली आहे, ही गुंटूर मिरची आहे, ही तिखटाला चांगली आहे. आणि दुसरी जी पुन्हा स्पेशल म्हणून येते ती आहे बॅडगी मिरचीची पूड आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या दोन्ही मिरची पुडी आहेत त्या मिक्स करून घेऊया. बघा चांगली मिक्स करून झाली आहे. आता याच्यामध्ये आपण जो धने जिरे पूड वगैरे मसाला करून घेतलेला आहे, सगळे गरम मसाले वगैरे जे घातलेत आपण, जवळजवळ वीस प्रकारचे आपण ह्याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत.
कांदा लसणाचं हे जे वाटण आहे त्याच्यामुळे आपल्या तिखटाला तिखटपणा तर वाढणारच आहे त्याच्याबरोबर, पण ह्याच्यामुळं एक अप्रतिम चव येणार आहे त्याला आणि ओलसरपणा पण येणार आहे आपल्या चटणीला, कारण चटणी आपली कोरडी होऊन उपयोग नाही आहे, कारण वर्षभर आपण ती साठवणार आहोत. आता हे वाटण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आपण जेव्हा डंकातून ही चटणी करून आणतो तेव्हा हे डंकामध्ये चांगलं मिक्स होतं, पण इथं आपण घरी केलेलं आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं ते हातानं करावं लागतं. तुम्ही हाताला जरूर ग्लोव्ज वापरा आणि एका मोठ्या भांड्यामध्येच हे मिक्स करायला घ्यायचं, तरच आपल्याला ही चटणी हलवता येते. हे वाटण मी मिक्स करून घेते. बघा किती छान रंग आला आहे चटणीला. या अगोदर मी तुम्हाला जो महाराष्ट्रीयन गोडा मसाला दाखवलेला आहे तोही तुम्ही जरूर करून पहा. आता हे जे कांदा लसूण आहे ते ती वाटण आपण हाताने चांगलं या सगळ्या चटणीला लावून घेणार आहे. जे नवीनच चटणी करायला शिकणार आहेत त्यांनी जरूर ग्लोव्ज वापरा, कारण या तिखटामुळे थोडेसे हात नंतर भगभगतात. किंवा जर असं तुम्हाला करायचं नसेल तर मिक्सरमध्ये तुम्ही जरी थोडं थोडी ही चटणी घालून फिरवून घेतली तरीसुद्धा चालते, पण माझं आजचं हे प्रमाण जास्त आहे त्यामुळे हातानंच मी मिक्स करणार आहे. तुम्ही जर थोड्या प्रमाणात करणार असला तर हे वाटण असंच तुम्ही मिक्सरला जरी फिरवून घेतलं तर एकजीव करून घेतलं तरी चालतं. सगळ्या चटणीला हे वाटण एकसारखं लागलं पाहिजे. आणि आपण हे घरीच केलेलं असल्यामुळे सगळे मसाले हे ते सगळे आपण चांगल्या क्वालिटीचे वापरले, खूप छान चटणी होते ही. बघा आपली चटणी मिसळून तयार आहे सगळी, काय मस्त कलर आलाय बघा. आता ही चटणी जी आहे याच्यामध्ये मी साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे एम एल तेल वापरलेलं आहे. आता ही जी चटणी आहे ती आपण चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, कारण वर्षभर आपल्याला साठवून ठेवायची आहे.
चला तर मग मी आता हे बरणीमध्ये भरून घेते. माझी जी दोन किलो मिरची पुडीची जी मी चटणी केली होती ती मी या, या मोठ्या बरणीमध्ये पण भरून ठेवली आहे, कारण ती जवळजवळ सव्वा चार किलो चटणी झाली सगळी मिळून. तर त्या ह्या दोन्ही बरण्यांमध्ये मी भरून ठेवली. तर ही भरून ठेवल्यानंतर त्याला दादरा बांधायचा आहे. तर दादरा म्हणजे काय सांगते तुम्हाला, तर असा एक सुती कपडा घ्यायचा आणि याला दोरीनी असं या बरणीचं तोंड जे असतं ते बांधून टाकायचं. त्याला दादरा बांधणे असं म्हणतात. त्याच्यामुळे चटणीचा वास खूप छान टिकतो वर्षभरासाठी. आणि लागणार आहे तेव्हा आपण हे सोडायचं आणि पुन्हा चटणी काढून घेतली की पुन्हा हा दादरा आहे असाच आपण बांधून ठेवायचा. चटणी तयार आहे वर्षभराची माझी. खुश झालं आहे मला आता, कारण चटणी करणं हा एक वर्षभराचं एक खूप महत्त्वाचं काम असतं गृहिणीचं. तर माझं आज झालेलं आहे दोन किलोची चटणी मला वर्षभर पुरते छान. तर जी ज्या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. चला तर मग आज इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत good food, good health, bye.